आणि इकडं काय करलास रे उसात?
बोल की. मर्दा एवढी मोठी मोठी पेरू लागल्यात, चल की काड्याव.
कुठल्या झाडाला?
तिथे आत लागल्यात, चल की.
ते पेरू सोड मर्दा, तिथं निवृत्ती मारला तर कोण सांग, ते पोवाडा म्हणतात बा, पोवाडा ते त्यांनी आमच्यात नाळं काढायला आत्ता दिवस भजी देऊन आलो की मी.
नार. हा हा, चल की मग जाऊया.
हं?
आणि मला भजी.
तुला भजी नको, चल ना आता नंतर खा म्हणस, ये लवकर ये.
मी वावऱ्या असं का रे, मला भजी नाही नाही, कोण नाही.
आणि कोण आत मित्र नाहीत ना उसात? गॉगल पण घालतो हे घे, गॉगल घालू रे, चल लवकर.
थांब, चल चल.
चष्मा काढते, दिसते का नाही तुला?
दिसते की बाबा ने.
ये लवकर चल मग. नाळं काढलात मर्दा, उशिरा सकाळपासून आलात म्हणतो नाही आमच्यात. तुला लक्ष नसते मर्दा शेतात कोण येते कोण नाही.
चल मग. मी गेलतो शाळेला.
शाळेला कसं जातोस काय, राहायलाच घरात आणि शाळेला जातो म्हणून सांगतोय.
ते नाही, हे मामा आहेत बघ, नारळ काढतात त्यांनी पहिल्यापासून येतात ना आमच्यात.
ए बाबा आता ले आमचा आजा तर होतं बघ, त्यांना तेव्हा लहान होतं काय, लहानपणापासून येतात त्यांनी असं नाळं बिळं काढतात रे.
आणि त्यांनी असं शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं पोवाडा त्यांनी म्हणतात ना मग.
होय, पवाडा म्हणतात सगळं. परत ते शाहीर असतात माहिती का, शाहीर शाहीर कसं पवाडा म्हणतात माहिती का, एकदम परफेक्ट.
हा हा,
तसं शेतात काम करत करत त्यांनी म्हणतात.
होय, आता काढायलात ना नारळ
होय, सगळे आता बघून नाळं काढायला जाता आता तर असे म्हणा लावूया काय, तू ऐक म्हणच कसं म्हणतात त्याने.
म्हणायला की. चल.
अरे त्यांचा मुलगा आहे, तुझं नाव काय? हं? नाव काय तुझं?
अरे मामा निम्मा चढलेत की रे, मामा निम्मा चढलेत ना.
हा? निम्मा चढून सगळं नाळं काढलं त्यांनी आता. हो मामा खाली आहे की, एक मिनिट खाली आहे जरा, आमच्या आद्याला दाखवाया जरा.
खाली आहे की,
पवाडा त्यांनी म्हणतात मर्दा त्यांनी.
लवकर या. मशीन जाऊन दे, या तुम्ही, या पहिला.
दुपारपासून आल्या तरी त्यांनी 2-3 तास झालं म्हणून येऊन.
तू का फोन लावल्यावर उचलत नाही आणि
शाळेला जा पहिला, फोन लावला उचलत नाही म्हणून सांगायला. जरा मस्त का नाही ह्याला आदित्यला का नाही पवाडा त्यांनी जरा ऐका आवडतात काय, जरा म्हणून दाखवा की.
हा म्हणतो को
म्हणा की.
छत्रपती शिवाजी राजानंतर हिंदवी स्वराज्याच्या गादीवर संभाजी महाराज आरूढ झाले. शंभू राजाने कारभार हातात घेतला. औरंगजेबाला वाटलं होतं शिवाजी नंतर मराठीशाही संपली गेली जाईल, महाराष्ट्र आम्ही काबीज करीन, पण उलट घडलं गेलं. संभाजीचा धाक सर्वांना, संभाजीचा धाक सर्वांना, बघा मोगलाना हादरा बसला औरंगजेबाला. ह्या अल्लाह या मौला, हमने तो सोचा था शिवाजी के जाने के बाद हम महाराष्ट्र लेंगे, हे क्या हुआ? जाओ.
कसलं म्हणलं बा आधी त्यांनी. होय बघ जरा कसं कला आहेत बघ त्यांच्याकडे, जरा शिक जरा.
तुला काय येते का असलं?
मामा हळू चढा.
हा
डान्स चढायचे एक्सपिरियन्स आहे, तू सांगू नको.
आता एवढे जातो, किती शिकला
हा
त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे, सांगू नको तू.
बघ इथं अजून एक्सपिरियन्स म्हणा येत ना तुला. इंग्लिश मिडियमला, इंग्लिश मिडियमला बघा ह्यो.
इंग्लिश मॅडम हे येत नाही तुला म्हणायला.
त्याला एक्सपिरियन्स म्हणा ना. इथं मामा बघ मर्दा कसा आहे इथं कलाकार.
हे नीट म्हण की मर्दा,
हो हळू चढाव.
परमनंट प्रेग्नेंट आहे म्हणणार तू. आणि
हा परमनंटला प्रेग्नेंट.
मी परमनंट विद्यार्थी आहे म्हणायचे, मी प्रेग्नेंट विद्यार्थी आहे म्हणणार.
आलेली एवढं काढा नार.
अरे काढू सगळी पा काय
हा,
लहान लहान कॉन्टॅक्ट केला मग.
लहान लहान काढून टाकशील.
काय कवळी पाहिजे आता?
नको नको.
नको.
मर्दा नुसता रेडा झालायस तू.
का रे?
मर्दा ते मामा कसलं पोवाडा म्हणाल तू बघ की.
एक नंबर म्हणलं सोड का नाही.
मला तर लय आवडले.
ए मर्दा एकदम छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं का नाही शेवटच कसं पोवाडा म्हणताला.
आणि कोण असलं तर बोलून घे. हा.
आता काय एवढं नाळ निघलात, काय करायचं रे आद्या?
तात्यासनी आणि आंटीसनी फोन लाव.
का मी आहे की.
तुला काय येत नाही, रेडा झालायस तर.
चल बाबा चल, फोन लावूया चल.
फोन लाव लवकर.
किती आता पोती निघत्यात बघूया नारळ, चल लवकर.
तू एक मी एक स्वतः नेऊया. मला नारळाचं पाणी प्यायला देणार ना?
हे देते की भावा.
चल चल. अरे बरी क्या काय बारकाश म्हणून कामाला लावलायस व्हय?
मी कुठं म्हणलोय तो बारकास म्हणून, मोठायस की तू.
किती मर्दा भर की रे फास्ट मर्दा.
भरायला की थांब मर्दा, दिसायला की नाही तुला?
भर लवकर.
त्या मम्मीला सारखी जरा.
आंटी तुम्ही आलास बरं झालं.
का?
मला काय भरायला येत नाही आणि.
येत नाही.
होय,
व्हिडिओ करतोय.
नुसता कॅमेरा घेऊन फिरतोय बघा.
ए तुटं ना मी, तुटं नाही रे.
वडकी असं.
अंगात ताकद आहे की नाही? तुला म्हणजे अंगात ताकद आहे की नाही म्हणायचं.
<laughs>
मग तीन टाइम जेवतो म्हणायचं
म्हणून जेवायचं असतंय.
आज कसं लाईनीवर आलास?
हा
आज कसं लाईनीवर आलास तात्या आल्यावर?
काम करतोस की बा, तुला काय काम करत नाही वाटते?
तात्या आल्यावर बरोबर लाईनीला आलाय.
<laughs> तसं काय नाही रे, पप्पाच भ्यायला लागते रे, पप्पा वांडायत.
तात्यासनी एवढं भीतोस होय वावऱ्या? मला पण भीत जा की जरा.
तुला पण भीतोच की, तू काय वाटत म्हणतोस मर्दा व्हिडिओ मध्ये.
मग वावऱ्या
तू कवा काय म्हणशील सांगता येत नाही, त्यामुळे मी जरा भिवूनच असतो तुला.
मग वावऱ्या तू काम करतीस म्हणून म्हणायला लागते तसं.
असू दे की आता, चल फास्ट चल, पाऊस आले मर्दा.
पाऊस आले आणि मला भिजायचं नको झाले. चल.
इथं काय भावाला वज्ज झालंय, जरा हात लावा आणि काय नाही हवा तुला.
लावलो बघ हात. चल लवकर.
<laughs> हात तसं नव्ह रे वावऱ्या, असं पाठी म्हणून उचला पाहिजे म्हणून म्हणाल तू.
<laughs> चल चल राहून दे. आला आता गोटा.
चाल कमलाला टाकायचा सोड, ते वीटपट्टीत गाडवास नाही असं पाठीवर विटा त्याच्यात बघ.
कमलाला पण चारा टाकायचा आहे. चल. तसं दिसायला जीव <laughs> गाढवाला गॉगल घातल्या गत.
<laughs> ये लवकर फास्ट.
या मग कुठं आहे?
यावा पाठी मग लावलं की लय वेट झाले रे,
ओ नो गाढव या लवकर.
लय वेट झाले. चल लवकर मर्दा, ठेव की रे लवकर भरडा.
आणखी ठेवतो.
मर्दा भरडा मागाले ते ठेव लवकर.
ठेवू.
हा अरे एवढंच कशाला आणणार रे आद्या?
आता कमलाला समजावून सांगायला पाहिजे की मालकनं पोतं सगळं खाली केलाय, एवढंच भाडा मिळणार रोज आता त्याला.
काय? अरे हाय की रे अजून त्या पोत्यात भरडा?
कुठं असते नाही त्यात बघ जा, सगळं खाली झाले, आण जा पोत.
हा सपले काय रे बाबा, आद्या माझे पैसे चोरलाच वाटतो तू मग.
मग माझ्या नाव टाकल की आता सगळं खाणार तू.
अरे सगळं पैसे चोरलास का तुम्हाला माहीत झालं की बाबा?
हो वावरे सगळं माझ्या नाव.
परवा माझा 1000 रुपये गेल्या, ते 1000 रुपये तूच गेलायस.
किती
1000
टाकलास मोठं बघ.
तूच घेतलास हे 1000 रुपये, आता कळ मला.
मी कुठे घेतो रे?
सांगा जरा, पैसे घेतला बघा माझा 1000 रुपये.
सुरू कोणतं दुसरे?
चल मर्दा, सगळं शांतुला त्यांनी घेऊन सगळं खायला खाऊन सपवला वाटतो ह्यो. सांगत रे, सांगून घ्यायचा की.
खरं मी घेतलो असेल तर सांगणार की रे.
सांगायचं रे हा बा मला पैसे पाहिजे होते. तू का अभ्यासासाठी का वापरत नाहीस मला 100% माहित आहे. हे चायनीज खाल्लो, भेळ खाल्लो.
तर सगळे पैसे कुठं असतात खिशात तुझ्या?
कोणाच्या? <laughs> ए बापरे हसत्यात, तुला काय माहित आहे?
नसतात.
पाकिटातला गायब केलास मला.
वावरा बाम टाकावीस तू.
अजून घरात सांगाय नाही ही गोष्ट, मी पैसे घेतलास ते.
तू कुठे तरी खाऊन आलायस रे नाश्ता, माझं नाव सांगतो सॉऱ्या.
ना सांगतो बघ की,
मर्दा मी कुठे घेतले रे?
सांगतो बघ की घरात तुझं घेतलास भावा, मला माहित आहे की.
वावऱ्या मी कुठे घेतलोय?
आंघोळ करून येईपर्यंत मी म्हणालोय खिशातला 1000 रुपये कमी का दिसायला? तिथं इतर काही जाऊन मी ह्याच्यापाशी थांबलोय दोस्तापाशी, आणि मग होय तिथं बघितलं मी 1000 रुपये गायब झालेलं.
जा रे. जा बा, मी घेतलो नाही.
चला आता लवकर चला, अजून 2-3 पोतायत वाटतं घेऊन यायचं आहे.
काय तू नाव सांगशील बाळा, फुकटचं फुकटचं नाव काय सांगणार नाही मी काय.
नाही नाही तुझं काय नाव सांगत नाही का सांग, तू माझ्या व्हिडिओत तरी मदत करतोस रे मला. तू घेणार तर घे, कर सांगून घेत जा रे.
मग आता पगार केव्हा देणार व्हिडिओ मधलं?
आता बघूया की पुढच्या महिन्यात अनेक रेडी आणायला आहे की का
नको रेडी, मला नाही वर्ध्याला जेवायला नाही.
येतो. चल लवकर चल, काम करूया चल फास्ट. किती पोते आहेत अजून मम्मी?
4-5 पोते.
4-5 पोते दे रे अजून. आबा बाबा अवघड आहे. आद्या लवकर घे की मर्दा, ये भरव्या ये लवकर.
हा चल भरावी.
झालं काय?
अरे आहे ना आता 1 2 3 झाडं झाली.
हा 3 झाडं झाली आता इकडचे.
हो आता 3 झाली, अजून 2 आहेत, 5 झाडं आहेत एकूण काढायची.
लवकर लवकर काढा मग.
हां होतंय लगेच, त्याला किती लागतंय.
नाळं मात्र नेटकं काढलायस ना सगळे.
ए वा नारळ आरमाट आहेत आणि आलेले आहेत सगळे, कच्ची काय नाही.
होय
हे पण आलंय बघा झाड.
हळूहळू चढा, गडबडीत चढू नका, नाही तर डायरेक्ट वरनं खाली यायला. <laughs> द्या सांगालो रे.
नारळ म्हणून पोत्यात घालणार आम्ही.
झालं की आता 18 वर्ष झाले काम करायला.
18 वर्षाला काम करलायसा.
होय टाइम हेच नारळ काढणे, ऊस तोडणे,
एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स.
तरी पण जरा लई गडबड करून चढू नका म्हणालोय.
व्यवस्थित काम करायचं, व्यवस्थित स्थान, गडबड करायची नाही, धोक्याचं काम आहे.
होय होय लई धोक्याचं काम आहे.
ते प्रत्येकाने जमत नाही. ते कुठल्याही दगडाला सिंदूर पडलं म्हणजे मसोबा होत नसतोय.
होय आ
कुठल्याही दगडाला सिंदूर पडलं की मसोबा होत नसतोय म्हटलं.
होय बरोबर आहे की.
त्या दगडाला काय तर आकार असा लागतोय तेव्हा ते मसोबा होतोय, बरोबर आहे की नाही?
<laughs> बरोबर आहे. होय
मग
जाऊ दे गाडी.
असं का गाडगावात एक एक न्यायला श्री गाडवागत असं एक एक का न्यायला जामावर टाक की.
हा ए आम्हाला भावा नाही बा, क्रॅश पडतात आम्हाला.
बाबऱ्या ह्याला का पुजून ठेवायला ठेवणार आहेस होय?
नाही मी चालतच नाही बाबा ह्याच्यावर नाही.
ए बाबा टाक, नाही तर मी काय व्हिडिओ मध्ये येत नाही बाबा, व्हिडिओ मध्ये येत नाही बा, टाक गप.
हा का रे ह्याच्यावरून टाकायचंय गाडीला काय तर झालं तर बघ भावा सांग तुला.
मी धरतो टाक.
धरून बस ये गप आता.
बोंबलं ते आम्हाला जागाच नसते.
बस थांब, बसू नकोस थांब, रेडा आलायस थांब तू पण तिकडे हसत कर.
लवकर ठेव. वावरा एवढं का बायकांच्या का हळू पळवायलायस? पळू की
ए मर्दा बाकी हळू एवढं बाकी रे. आणि कसं
आता पळो, बायका बायका हिचं पळो. पळो.
पोत पडाली, पोत पडाली, लवकर चल.
अरे अरे पडलं पडलं.
पोत पडाली, पोत पडाली.
उतर उतर मर्दा, पोत धरा येईन तुला जरा.
धर लवकर धर मारता, लवकर ये.
जेवत जा, जेवत जा जरा, लय छान आहे.
धर धर पोत धर, पोत धर.
तुझ्या अंगात काय उठाय नाही उठ.
ही गाडी नको हवा, ही सुझुकी घेऊन जाऊया.
सुझुकी सुझुकी पण दाखव जरा पब्लिकला आमचे.
भावांनो ही बघा सुझुकी आपली,
आमच्या पप्पांच्या आहे सांग.
तात्यांची गाडी आहे.
आता हे पण मीच घेणार आहे.
ही पण आजीची गाडी समजा आता तुम्ही. कुठली गाडी चांगली दिसते कमेंट मध्ये सांगा.
जरा हे धरे बा गाडी धरे.
वावऱ्या तात्यांची गाडी एवढा आडवं तिडवं पळवतोस व्हय?
हा
तात्यांची गाडी एवढा आडवं तिडवं पळवतोस व्हय?
हे के लवकर हे उठ की पहिला पोतं घे जा, पोतं घे जरा द्या धर जा की जा, मम्मी उचलायला मर्दा. बस लवकर आता. राईट जाऊ दे काय.
चल वावऱ्या मला कामा आडवं तिडवं लावतोस, तुझ्यामुळे वजन वाढन झालंय.
हा वजन वाढा ना, काय गंडू नको तू जरा वाळ काय सोडवा दुकानातलं
मग मर्दाच्या आता कामाला लावायस, वजनच वाढना.
वाढतंय वस्तू जरा कुरकुरे तेन खाय सोड.
कुठं खाल्लं कुरकुरे, पैसे नसतात माझ्याकडे, तू काही देत का नाहीस?
झाला तर 1000 रुपये सपवलंच घ्यावा.
तुला बघ पोरासनी घेऊन मारायला लावीन बघ. वावऱ्या काक्यात बाळाला नेल्या का वाटालाईस?
मग ताकद आहे रे भावा तुझ्याकडे काय आहे?
ताकद पहिल्यापासून नाही तो सोडतोय.
होय
अरे अरे काय रे, चल लवकर. आता दुसरा पोता ना होय.
तिसरा आहे.
तुमचं 6 झाड झाली, 80 रुपये झाड.
हां हां
मग 6 6 48 झालं, 480 रुपये झालं बघा.
हां 480 रुपये झालं का?
होय, दर वाढलाय हो आता.
का वाढवून सांगायला साव?
नाही नाही, दर आता वाढलाय, मी काय करणार त्याला?
हे देतो देतो काय काय काळजी करू नका.
ते दर सगळं वरणं झालं आहे.
हां हां कुठून आले वरनं?
आमचं विनयन आहे, केरळा विनयन आहे आमचं.
हां हां
त्याने आम्हाला सांगितले दर वाढवून घ्या म्हणून.
<laughs>
तर मी गावात घेत नव्हतो, आजपासून वाढवले दर.
आजपासून वाढवला साव आमच्यात आल्यावर.
होय, हां, इथं आल्यास वाढवलो. होय, मग सगळ्यांना समजायसाठी मग आता व्हिडिओ करून पाठवलं आहे सगळ्यांनी.
<laughs> चालतं चालतंय.
हां हां, येतो येतो की.
आणि या मग पुढच्या वेळी. गाय फोन कसा नाही केरळमध्ये जाऊन बसतीला ते ना केरळमध्ये जाऊन बसतीला म्हणलो.
नाही नाही, येतो. आज दसऱ्याला तर बघा, दसऱ्याला. हे आमचं केरळ, सासरवाडी केरळ आहे म्हटलं जायला पाहिजे हो.
<laughs>
मामा शिकवले की मला चढायला हे झाडावर.
होय
जावा म्हटलं पहिलं झाडावर चढायला शिक, मग पोरगी देणार.
हां
मग शिकलो झाडावर चढायला.
अद्या चालले की रे त्याने.
हे ना काय चल की, काय करणार बसू ना तुला झाडा झाडा शिकत चल, शिकत चल तुला काय अवघड नाही आहे.
मी कशाला? हा? नको.
अवघड नाही रे,
नको
नुसतं असं
सोपा आहे म्हणाले आता.
ना बा.
लावायचं हवं, असं वर असं चालू जायचं, नारळ काढायचं न्यायचं, पैसे मिळतात लई.
म्हणायचं एवढं अवघड आहे ते, म्हणायचं इझी आहे खरं करायचं अवघड आहे.
हे बघ आता अर्ध्या तासात किती झाला बघ, 80 रुपयानं 480 रुपये दर झाला आता, पगार पडला.
निवांत आहे तुम्ही.
मग तेवढं कोण देत आहे मर्दा? शिकलं सांगवले ऐक, शाळा कर तुला चालतंय.
हळद शिकवा.
नको ते दुटी आहे त्यांची का चालत नाही.
चालले हळू जावा.
हां बिल कोणा पप्पाकडे काय?
पप्पांच्याकडेच की.
हां बरोबर.
पजूदा आमच्या शाळेत सगळ्या सरांनी सांगायला की अभ्यास करत नाही म्हणून.
काय रे, तसं का सांगायलायस? काय सांगू नकोस.
मग अभ्यास करतच नाही की तो अभ्यास कुठं करतोय विचार जरा सगळ्यासनी.
मग करतोय ग बस आता, काय तर सांगू नको सरासनी ते. आणि तू तर कुठं करत होतास?
अभ्यास करून सांग त्याला जरा. हा मी अभ्यास करत नव्हतो सोड, मला आवडत नव्हतं कले.
तू तर कुठं करत होतास अभ्यास? मग तू नुसता व्हिडिओ व्हिडिओ म्हणून फिरत होतास की तू बी तेव्हापासून, सातवीला असल्यापासून.
होय
मग त्याला पण आवड आहे.
व्हिडिओचं होय.
होय,
मग शाळेला मी खरं जात होतो कोणी सांगितलं त्याला.
शाळेला जात होतास की तू.
हे शाळेला पण जाईन झाला आहे ने,
जातोय घे आता, उद्यापासून जा काय ते.
हा उद्या राहणार आहे हो, उद्या राहणार, शनिवार आहे उद्या.
नुसतं व्हिडिओ करत फिरायला बघ, शाळेला जाईन झालाय. हा उद्या शनिवार राहणार आहे मला बघ,
सोमवारपासून जा काय.
हा
सोमवारपासून जातो म्हणलाय बघ.
जाऊ दे की.
चला आता उतर पोत. चला आता पप्पा संग घेऊन सऱ्या मोडूया.
मर्दा तात्याशनी कशाला सांगायलायस तू मोडकी.
पप्पा आम्ही सऱ्या मोडून येऊ का काय दार?
नको नको, तुम्हाला काय समजत नाही, मी बी येतो चला.
एवढं वर्ष येतोस आणि तुला सऱ्या मोडायचं माहित नाही तू? एवढं वर्ष येतोस आणि सऱ्या मोडायचं माहित नाही तर
माहित आहे खरं, पप्पा असल्यावर कसं त्यांना एक्सपिरियन्स जास्त आहे रे शेतीतलं.
आम्ही जाता घ्या, तुझं बघतो की कसं मोडतोस.
जाऊया दोघं जण.
चल
चल हो पप्पा तुम्ही जावा पण तिकडे घराकडे, मी आणि ह्यो दार लावतो. किती दार लावून येऊ?
तर 7-8 हजार लावजा.
8. ये रे ये लवकर घे खोरे घे ते.
चल.
असं 7-8 लावून येतो बघा. चल फास्ट मर्दा.
ए, लागलं काय
नाही नाही ये ये फास्ट ये लवकर.
मर्दा? उगाच चालू मर्दा तुझ्याबरोबर ऊस कापाले
ऊस कापणार की रे, ऊस शेतकरी कसला रे तू? ये
मर्दाच्या उगाच आलो बाबा हे.
पाठीम डुकर ते नसते जरा नीट फास्ट चल.
चलो बाबा तूच दुःख करायस.
मला डुकर म्हणलायस होय?
चल राहून दे, सगळ्या मोडतो लवकर लवकर.
ये मोडूया ये मर्दा सऱ्या लवकर.
मर्दाचा मी जाऊन झोपणार आहे आता, मी जाऊन झोपणार आहे लवकर कर.
हा जाऊन झोपायचं नाही बा तू, जाऊन अभ्यास आहे अजून तुझा अभ्यास करायचा आहे.
नाही बा, उद्या आहे शनिवार,
मग शनिवार शाळा असते की रे?
मी जाणार नाही उद्या, जाणार नाही रे.
हा का जाणार नाही सांग जरा, सरासनी सांग, तुमच्या सरासनी पाठवणार आहे व्हिडिओ. का जात नाहीस?
उद्या रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन आहे,
हा मग शाळेत पण रक्षाबंधन करतात ना मग.
मी जाणार नाही.
का?
नाही बाबा.
तुमच्या सरासनी सांगतो बघ, घरापाशी आहे ते संदीप सरासनी मी सांगणार आहे.
आंटी काय सांगितलं लक्षात आहे ना?
काय
काय सांगितलं लक्षात आहे ना? सांगायचं नाही म्हटलं.
तू काय सांगू नको बा, मी सगळं सांगणार आहे सरासनी.
अ मर्दा जग बस रे, सांगू नको, मारतात मला शाळेत बोंबलत.
तुला इथं पुढे व्हिडिओ घेत नाही बघ.
मी जातो मग.
ए जाऊ नको जाऊ नको, उगाच म्हणलो, चल माझ्याबरोबर.
<laughs> चल. माझ्याशिवाय एक पान पण आलेत नाही, पब्लिकला पण माहिती आहे. मर्दा मोठं बोललास आणि तात्यासनी घेऊन आलास लास्टला.
मर्दा ते फुटाळे ना सगळीकडे पाणी.
तू काय मर्दा मोठंच बोलतोस नुसता.
पप्पा काम करायला ना इथं.
बघितलं करायलाच ना.
तू नुसतं बघत थांब.
कोण मी?
हा.
मला कुठं काय येते, मी बारका आहे अजून.
लग्नाला आलास की.
लग्न लागलं म्हणाले तुम्ही.
आता आमचं जाता जाता का नाही आद्याला का नाही एक आवळ्यात झाड दिसले काय, आणि आता गप बसाव का नाही वर झाडावर चढले बघा, सांगायला काय तर. ए खाली तर.
घे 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 घे
हा ए मर्दा त्यांना चारच घेतो सांगितलं आणि किती घालायचं रे ये.
घे रे बाबा, ही खालीच पडली निम्मी.
ये मर्दा ये उतर.
थांब जरा.
अरे उतर रे.
ठीक आहे. वा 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 वा.
अरे तुमचं झाड रिकाम करशील, उतर की रे आद्या.
खिशात घाल तुला माई.
हा
खिशात घाल तुला. रस प्यायला ये म्हटलं माई, आवळ्याचा रस प्यायला ये म्हटलं माई.
हा
किती आहेत माहित वर इथं हलक्या आवळ नाही तर एवढं आवळ आहे.
अरे उतर आता उतर.
थांब रे 5 मिनिटं.
हा सगळंच घेतोच वाटतं आता. माझ्या तोंडावर टाकायला सध्या. ही शपथ लवेट लागले भावा, लवेट लागले.
बस बस, अंदाज म्हणजे मारलं.
मर्दा आता सांगितलं सांग लगेच झाडावर चढलाय सोय.
मग वावडा चल ठीक आहे.
हा पडशील की तू, हळू उतरा येत नाही वे.
उतरलो ना.
झाडावर चढ नको सांगितलं आणि चढायला बघा.
ठीक आहे.
खरं ते हे मोडलं तर काय करायचं?
होय.
होय आणि चारच घेतो सांगितलं आणि केसा भरलाय बघा सगळं.
होय, हे बघ, एक आणि एक. आणि तुझं दाखव.
घे ना घे बाबा.
आ
पाय काय पडून चाललंय की काय?
घे जाऊ चल.
झाड रिकाम केलास मर्दा त्यांचं,
होय, हाय तू बघ इथं वर दाखव जरा.
सगळी लहान लहान ठेवलास मर्दा बघ ते.
हो इकडे बघ, आवळं दिला असं भारी वाट ना.
होय तुमच्या झाडाचं आवळं पण भारी आहेत.
बरे आहे तर.
हा चहा पिला सांगा नाही.
काय झालंय बाबा?
आता येऊ काय?
हा हा.
चल रे, आवळ भारी आहेत की नाही.
चल लवकर.
आता मीठ आणि चटणी लावून खाऊया, भार लागतात. आणि उद्या तुझं तू शाळेला जा आता.
भारी झालं. उद्या जाणार नाही रे बाबा.
अरे जा रे, उद्या सांगाल तुला, उद्या शनिवार आहे ना रे. हा
काय शाळेत जायत नाही?
शाळेला जाईना बघा, सांगायला शाळेला जावा म्हणून.
नाही बाबा, जाणार आहे, जाणार आहे.
शाळेला बंद करू नको.
नाही नाही जाणार आहे.
त्यांनाच नाही जाणार आहे सांगायला आहे आजीच नाही इथल्या.
हो नाही हो,
खरे उद्या पण शाळेला जात नाही बघा पब्लिक.
नाही जाणार आहे हो.
तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कुठनं बघायला तर विचार की पब्लिकला.
भावना कमेंट कुठनं, कमेंट म्हणतो कुठनं, हा कुठनं बघायला यायचं सांगा.
सांगा आम्हाला पण कळू दे.
आणि आम्हाशी पण घ्यायला या तिकडे त्या गावाला जाऊया की मला फिरायचं आहे रे.
काय ते तू नुसतं फुकट फिरायला का नाही सोकावलायस, तसं काय करू नका, येऊ नका. कुठनं बघायला असेल तेवढं सांगा आम्हाला, आम्हाला पण चांगलं वाटतंय.
मला एक 10,000 रुपये पाठवा.